हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा जोशी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आपले व्हिडिओज कंटिन्यू येत नाही आहेत, पण हां, इथून पुढे मी ट्राय करेन रेग्युलरली व्हिडिओज टाकण्याचा. आणि नवीन घरात आल्यापासून हा माझा पहिलाच व्हिडिओ असेल जो की घरा रिलेटेड काहीतरी असेल, डेकोरेशन पर्पज रिलेटेड असेल. तर रिसेंटली किचनमध्ये खूप साऱ्या गोष्टींची मला गरज होती आणि त्यातल्याच काही गोष्टी मी ऑनलाईन ऑर्डर केलेल्या होत्या. सो त्या सगळ्या गोष्टी मला आता रिसीव झालेल्या आहेत आणि त्याचाच अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर सगळ्यात पहिली गोष्ट होती ती किचनसाठी नाही तर माझ्या देवघरासाठी होती. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की घरात एक स्वामींची फ्रेम आपल्या असावी, ती आपण मंदिरात पूजावी. सो ऑनलाईन बघत असताना खूप साऱ्या फ्रेम मला दिसल्या, पण ही जी फ्रेम आहे ना, ही पाहता क्षणी मला आवडली आणि असं वाटलं की ही फ्रेम तर आपण घ्यायलाच पाहिजे. मला माहिती नाही ऑनलाईन फ्रेम ऑर्डर करणं योग्य की अयोग्य, पण मला ही फ्रेम खूप आवडली आणि मी फायनली ऑर्डर केली आणि त्याच पद्धतीनं फ्रेम खूप छान आहे. सो सुरुवात ह्या फ्रेमपासूनच केलेली आहे मी. तर दुसरी गोष्ट होती ती म्हणजे व्हेजिटेबल कटर. तर हे व्हेजिटेबल कटर जे आहे मीडियम साईजमध्ये मी घेतलेलं होतं. खूप दिवसापासून मी घ्यायचा विचार करत होते, पण स्मॉल घ्यायचं की मीडियम घ्यायचं हे पण होतं, प्रॉब्लेम होता. सो जसं तुम्ही बघताय आता हे प्लास्टिक कंटेनर आहे, त्याच्यामध्ये असे 5 ब्लेडचे एक हे दिलेलं आहे आणि वरती झाकण आहे आणि दोरा देखील खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, पटकन कितीही जोरात ओढला तरी तुटणार नाही असं वाटतंय. सो त्यानंतर तिसरी गोष्ट होती ती म्हणजे प्लास्टिकचे कंटेनर्स. वेगवेगळ्या प्रकारचे असे वेगवेगळे कंटेनर्स मी ऑर्डर केलेले होते, त्यातलेच एक हे आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण पॅकेज ओपन करून घेऊयात. याच्यामध्ये ते टिकटॉक झाकण असतं ना, त्या टाईपमध्ये कंटेनर्स होते. जसं की तुम्ही इथं बघताय 6चा सेट होता हा. प्लास्टिक कंटेनर्स आहेत. त्याच्यानंतर हे आहेत ना ट्रान्सपरंट आहेत. हा जो कागद जर काढला तर ते अगदी ट्रान्सपरंट दिसतात आणि झाकण जसं की तुम्ही बघताय दोन्ही साईडनं असं प्रेस करायचं आहे. पण हे जे पार्सल आहे मी रिटर्न केलं, कारण सांगते तुम्हाला याचं. तर जेव्हा मी झाकण काढून असं इथे लावत होते ना, त्यावेळेला ते खूपच असं अवघड जात होतं आणि बाजूला ते प्रेस करायचं होतं ना, तिथं देखील असे स्क्रॅचेस पडत होते. तर तसं जर झालं तर आणि प्रेस करताना डबा देखील असा प्रेस होत होता आतल्या साईडला, त्यामुळे ते खराब होईल म्हणून मी रिटर्न केलेले होते. त्यानंतर दुसरे होते हे जे आहे ते अर्धा किलोचे छोटे डबे होते. मी खरं तर हे ब्ल्यू कलरमध्ये घेतलेले, पण मला रिसीव झाले ते ब्लॅक कलरमध्ये होते, पण क्वालिटी चांगली होती त्यामुळे मी ठेवून घेतलेले. तर हे जसं की तुम्ही बऱ्याच वेळेला तर बघाल, जर ऑनलाईन शॉपिंगमध्ये बघितलं तर सर्च केले तर अशा टाईपचे डबे भरपूर वेळा समोर येतात आपल्या. जसं हे प्लास्टिक कंटेनर आहे, अनब्रेकेबल कंटेनर आहे आणि एअरटाईट झाकण आहे त्याचं, आणि तसंच हे स्टॅकेबल आहे, ते एकमेकांवरती आपण असे ठेवू शकतो जेणेकरून स्पेस सेविंग होते. सो तो देखील 6चा सेट आहे. त्यानंतर आता जे अर्धा किलोचे बघितले आपण त्यामध्येच हे आहे ते 1 किलोचे आहेत, पण स्क्वेअर शेपमध्ये आहेत, ते होते ते राऊंड शेपमध्ये होते. सो हे जे आहे ते 10चा सेट आहे एकच. सो तुम्ही जसं बघताय एक डबा मी बाहेर काढलेला आहे आता, असं स्क्वेअर साईजमध्ये आहेत. आणि हे जे झाकण आहे हे देखील एअरटाईट आहे, रबर आहे तुम्ही बघू शकता, आणि तो रबर आहे तो अटॅच आहे, त्यामुळं पडण्याची शक्यता नसते. जर सुट्टा रबर असेल तर पडण्याचे चान्सेस खूप असतात. आणि हे देखील ट्रान्सपरंट आहेत, 1 किलो साहित्य आपल्या ह्याच्यामध्ये आरामात बसतं. तर अशा पद्धतीचे हा 10चा सेट आहे जसं की तुम्ही बघताय, आणि कलर देखील खूप छान आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहेत हे. त्यानंतर ही दोन पार्सल एकत्रच रिसीव झालेली होती, तर सगळ्यात पहिल्यांदा ही सेपरेट करून घेऊया आपण आणि नंतर मग पुढं कंटिन्यू करू. सो हे जे आहे ना हे पार्सल आहे, मी खूप दिवसापासून फ्रीज कंटेनर शोधत होते जे की मला अफोर्डेबल प्राईजमध्ये पण भेटतील आणि क्वालिटी देखील चांगली असेल. तर हा जो आहे हा 6चा सेट होता प्लास्टिक कंटेनर्सचा. जसं तुम्ही बघताय ट्रान्सपरंट आहेत, म्हणजे दिसत आहेत व्हाईट पण ते ट्रान्सपरंट आहेत, एकमेकांमध्ये आहेत त्यामुळे तो व्हाईट कलर दिसतोय, अगदी ट्रान्सपरंट आहेत. आणि हे त्याचे 6 लीड्स आहेत, वेगवेगळे त्यांनी दिलेले आहेत, ते 6 लीड्स आहेत आणि हे 6 कंटेनर्स आहेत जसं की तुम्ही इथं बघताय. तर अशा पद्धतीने मी ओपन केलेले आहेत आणि याची क्वालिटी जी आहे ना ती थोडीशी साधी आहे, इतकं जास्त हे नाही, म्हणजे जर आपण हातानं जोरात दाबलं ना तर आतल्या साईडला प्रेस होतात ते, त्यामुळं फ्रीज बट हा फ्रीजर सेफ आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता त्यामध्ये अशी जाळी देखील दिलेली आहे, त्याच्यामुळं की एक्स्ट्रा जर पाणी असेल ते निघून जाईल. सो अशा पद्धतीचा हा 6चा सेट होता. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं पार्सल आपलं जे आहे ना हे खूप क्यूट होतं, खरं तर खूपच छान पार्सल आहे हे, कंटेनर आहे हा, पण ना पिकल जार आहे हे, एकाच याच्यामध्ये 4 कंपार्टमेंट्स त्याच्यामध्ये दिलेले होते. ते दिसायला खरं तर ऑनलाईन बघतो तेव्हा मोठं दिसतं, पण ॲक्च्युली जेव्हा रिसीव झालं मला ते तेव्हा साईज थोडा छोटा वाटला मला. बट हां ते पार्टिशन वगैरे ते आहे ते अटॅच आहे, त्यामुळं एकातली वस्तू दुसऱ्यामध्ये मिक्स व्हायचा चान्स कमी असतो. क्वालिटी चांगली होती, 4 सेपरेट बॉक्स होते, पण ते ना मे बी डिलिव्हरीच्या दरम्यान ना झाकण जे आहे ना त्याचं ब्रेक झालं होतं, जसं की मी इथं दाखवते, त्यामुळे मी ते रिटर्न केलेलं होतं.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye and thank you for watching this video.